Munnabhai M B B S हा चित्रपट तुम्ही नक्की बघितला असेल. या चित्रपटाच्या अगदी अखेरच्या दृश्यात मुन्नाभाईला असं समजतं की डॉक्टर सुमन हीच चिंकी आहे आणि मग मुन्नाभाई म्हणतो, चिंकी तुमने अपन को मामू बनाया ना. त्याच पद्धतीनं भाजपची चिंकी मनसेला मामू बनवते असं एकूण चित्र आपल्याला दिसतंय. आता हे असं का मी म्हणतोय ते मी हळूहळू आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी संदीप प्रधान, रिजनल डायरीजमध्ये आज आपण मनसे, भाजप आणि Thane जिल्ह्यातलं एकूण स्थानिक राजकारण आणि त्याच्यामध्ये मनसेचा असलेला प्रभाव आणि मनसेच्या महायुतीतल्या समावेशामुळे होणारे बदल वगैरे या संदर्भामध्ये आज आपण बोलणार आहोत. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की राज ठाकरे यांच्याकडे शंभर टक्के करिश्मा आहे. राज ठाकरे यांच्याकडे उत्तम वक्तृत्व शैली आहे, पण राज ठाकरे यांना स्वतःचा असा एक सूरच सापडत नाहीये. म्हणजे आत्तापर्यंत मनसे स्थापन झाल्यापासून राज ठाकरे हे कुणाची तरी स्क्रिप्ट वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये बोलतायत, वाचतायत अशा पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती झाले. म्हणजे आता बघा ना की सुरुवातीला मनसेला खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद लाभला होता. विशेष करून राज ठाकरे यांनी जी घोषणा केली होती की मी विकासाची एक ब्ल्यूप्रिंट लोकांसमोर मांडणार आहे, त्याचं तर खूप कौतुक झालं होतं आणि एक उच्च मध्यमवर्गीय वर्गामध्ये सुद्धा राज ठाकरे यांच्याबद्दल एक म्हणजे सहानुभूती निर्माण झाली होती. हा वर्ग हा साधारणपणे भाजपकडे झुकलेला असतो हे इथं लक्षात घ्या, म्हणजे त्याचे संदर्भ तुम्हाला पुढे सुद्धा लागतील. आपण बघितलं तर सुरुवातीला लोकसभेच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार नऊ मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या उमेदवारांना जरी विजय मिळाला नसला तरी त्यांनी लाखा लाखांची मतं घेतली आणि त्यामुळे राज ठाकरे यांच्या उमेदवारांचा फटका हा शिवसेना भाजप युतीला बसला आणि त्यामुळे एक चर्चा, आरोप असे झाले की राज ठाकरे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची स्क्रिप्ट वाचली या निवडणुकीत दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत आणि त्याचा त्यांना फायदा झाला, काँग्रेसला यश मिळालं. मग विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मनसेचे बारा तेरा आमदार निवडून आले. त्याच्यामध्ये कल्याण ग्रामीण, कल्याण पश्चिम इथले आमदार हे मनसेचे होते. म्हणजे मनसेसाठी Thane जिल्हा, कल्याण आणि आणि Thane जिल्ह्यातलं कल्याण डोंबिवली ही अत्यंत सुपीक जमीन आहे. म्हणजे मनसेला वाढीसाठी तीच सगळ्यात मोठी सुपीक अशी राजकीय जमीन होती.
दोन हजार दहामध्ये ज्या महापालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मनसेचे अठ्ठावीस नगरसेवक निवडून आले कल्याण डोंबिवली महापालिकेत आणि त्याचा फटका कुणाला बसला? त्याचा फटका भाजपला बसला. भाजपचे नगरसेवक घटले आणि ते सिंगल डिजिट झाले. मग राज ठाकरे यांना अचानक मोदींच्या विकास, गुजरातमधलं जे विकासाचं मॉडेल होतं त्याचं एक आकर्षण निर्माण झालं आणि मोदींनी राज ठाकरे यांना गुजरातला बोलवलं. राज ठाकरे गुजरातला गेले, त्यांनी तो विकास पाहिला, त्यांना स्टेट गेस्ट, राज्य सरकारचे पाहुणे असा दर्जा दिला गेला आणि अत्यंत प्रभावित झाले होते राज ठाकरे. आणि त्यामुळे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत, म्हणजे जेव्हा मोदींचा देशामध्ये राजकीय उदय झाला तेव्हा राज ठाकरे यांनी मोदींच्या बाजूनं मोदींच्या ची भलामण करणारं अशा पद्धतीचं एकूण प्रचार किंवा वक्तव्य केलं आणि त्यावेळी राज ठाकरे यांच्यावरती आरोप झाला की राज ठाकरे हे भाजपची स्क्रिप्ट वाचतायत. मग त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक आली आणि दोन हजार एकोणीसची ती गाजलेली निवडणूक आपण सारेच जाणता की त्याच्यामध्ये राज ठाकरे यांनी लाव रे तो व्हिडिओ अशा पद्धतीने एकदम अचानक कोलांटुडी घेऊन पूर्णपणे आपण बघितलं तर मोदींना शहांना लक्ष केलं. त्यानंतर मग कोहिनूर गिरणीच्या त्या व्यवहारामध्ये सुद्धा एक राज ठाकरे यांना ईडीची नोटीस आली, त्यांना चौकशीला एक दोन वेळा जावं लागलं आणि त्यानंतर मात्र मग आपल्याला असं दिसतं की थोडी राज ठाकरेंची भूमिका, जे त्वेषाने त्यांनी जो हल्ला केला होता मोदी आणि शहांवरती, तशा पद्धतीने राहिलं नाही. पण या दरम्यानच्या काळात काय झालं की दरम्यानच्या काळात असं झालं की सुरुवातीला दोन हजार दहामध्ये अठ्ठावीस नगरसेवक आले मनसेचे, भाजप कमी झाली, सिंगल डिजिट झाली. पण मग त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये म्हणजे दोन हजार चौदाला मोदींना राज ठाकरे यांनी निवडणुकीत पाठिंबा दिला, त्यांची भलामण केल्यानंतर झालेल्या दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये मनसेचे नगरसेवक अठ्ठावीस वरून नऊ वर आली त्यांची संख्या आणि भाजप मात्र बेचाळीस वाढली, म्हणजे बेचाळीस नगरसेवक भाजपचे निवडून आले. म्हणजे पूर्णपणे त्यांनी उपटं काढलं आणि मनसे कमकुवत झाले. आपण जर बघितलं तर जेव्हा मनसे कमकुवत झाली तेव्हा ज्या अनेक नेत्यांनी मनसे सोडली, म्हणजे मग त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर रमेश पाटील असतील, ते मनसे सोडून भाजपमध्ये गेले. प्रवीण दरेकर जे आज भाजपचा महाराष्ट्रातला एक चेहरा झाले, देवेंद्र फडणवीस यांच्या आजूबाजूला आपल्याला ते सतत दिसतात, तर ते सुद्धा मनसेमध्ये होते आणि भाजपत गेले. राम कदम, राम कदम हे सुद्धा मनसेमध्ये होते आणि ते तिथून उठून भाजपमध्ये गेले. म्हणजे अशा पद्धतीने अनेक भा-, मनसेच्या नेत्यांना सुद्धा भाजपचंच आकर्षण, आकर्षण राहिलं किंवा त्यांना भाजपने आपल्यामध्ये सामावून घेतलं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण जर बघितलं तर दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल आणि दोन हजार एकोणीस, तर दोन हजार नऊ मध्ये, अ, आपण कल्याण लोकसभेचाच विचार आत्ता करूया तर तिथं, अ, परांजपे यांना, आनंद परांजपे यांना दोन लाखाच्या आसपास मतं मिळाली. त्याच्या विरोधात, त्यांच्या विरोधात वसंत डावखरे उभे होते आणि त्यांना एक लाख अठ्ठ्याऐंशी मत हजार मतं मिळाली. आणि त्यावेळेला दोन हजार नऊ मध्ये, अ, म्हणजे जेव्हा मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, अ, राज ठाकरे यांचा पक्ष अत्यंत नवीन होता आणि त्याच्याबद्दल आकर्षण होतं, तेव्हा वैशाली दरेकर या मनसेच्या उमेदवार होता आणि त्यांना एक लाख दोन हजार मतं मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा श्रीकांत शिंदे यांची ती पहिली निवडणूक होती आणि तेव्हा त्यांना चार लाख चाळीस हजार मतं तिथं मिळाली. त्यांच्या विरोधात आनंद परांजपे उभे होते राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आणि त्यांना एक लाख नव्वद हजार मतं मिळाली. आणि राजू पाटील मनसेचे जे आता आमदार आहेत, हां, तर त्यांना सुद्धा, अ, त्यांना ह्या त्या निवडणुकीमध्ये एक लाख बावीस हजार मतं मिळाली होती. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अर्थातच मनसे रिंगणामध्ये नव्हती आणि आता राजू पाटील हे नंतर निवडून आले, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याच भागातून निवडून आले. म्हणजे राज ठाकरे यांचे एकेकाळी बारा तेरा आमदार आले, त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही एकुलता एक आमदार आला आणि त्यानंतर जो आमदार एकमेव आला तो राजू पाटील. आणि ते आपल्याला माहिती आहे की ते तिथेच कल्याण, अ, च्याच परिसरात, कल्याण ग्रामीणचेच आमदार आहेत. त्यामुळे लक्षात घेतलं पाहिजे, ते हेच घेतलं पाहिजे की मनसेला अशा पद्धतीने महायुतीमध्ये येण्याचं जे काही गाजर आत्ता दाखवलेलं आहे किंवा मधाचं बोट जे लावलेलं आहे त्याचा हेतूच हा आहे की मनसेमुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना असेल, म्हणजे शिंदेंची शिवसेना आणि भाजप याला कुठलाही दगाफटका होऊ नये, हा त्यामागचा हेतू आहे मुख्यत्वे. कारण मनसेच्या अनेक जणांनी ह्या वेळेला आग्रह धरला होता की आपण ही निवडणूक लढवली पाहिजे लोकसभेची आणि त्यांची तयारी सुद्धा केली होती. आणि समजा मनसेचे उमेदवार रिंगणात असते तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणुकीत उतरलेले शिंदे यांचे उमेदवार आणि भाजपचेही उमेदवार यांना काही प्रमाणामध्ये त्यांची मतं खाल्ली गेली असती. कारण उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या राजकारणाचा पोतही बदलला आहे आणि त्यांची एकूण भूमिका सुद्धा आहे ती आता थोडीशी वेगळ्या स्वरूपाची आहे. त्यामुळे त्या ते आता एका नवीन मतदाराला नर्च करण्याचा किंवा मतदार आपला एक नवीन मतदार वर्ग निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे राज ठाकरे यांचा किती राज ठाकरे यांचा फटका उद्धव ठाकरेंना किती बसला असता माहीत नाही, पण निश्चितच शिंदेंच्या शिवसेनेला बसू शकला असता आणि त्यामुळेच मला वाटतं राज ठाकरे यांना हे मधाळ बोट की महायुतीमध्ये येण्याचं दाखवलेलं आहे. महायुतीमध्ये आत्ता जे पक्ष आहेत त्यांनाच एकमेकाला जागा वाटताना त्यांची दमछाक झालेली आहे, त्यांच्यात खेचाखेची चालू आहे, भांडणं सुरू आहेत आणि अशा वेळी आता मनसेला ह्या नेमकं याच्यामध्ये काय मिळणार? आणि मग दुसरा मुद्दा हा कदाचित मनसे आत्ता हा महापालिका निवडणुकांसाठी किंवा विधानसभा निवडणुकांसाठी उपयुक्त असा फॅक्टर आहे आणि विशेष करून Thane जिल्हा की जिथे आता शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांना पाय रुवायचे आहेत, तिथं त्यांना ठाकरेंचा पराभव करायचा आहे आणि आपली काय शक्ती वाढवायची आहे, तर तिथं मनसेचा कुठेतरी अडसर ठरू नये यासाठी तर राज ठाकरे यांना हा च्या भोवती हा एक सापळा किंवा एक जाळं फेकलं गेलंय की काय अशी शंका घ्यायला सुद्धा यामुळे वाव मिळतो. त्यामुळे आता राज ठाकरे येत्या नऊ तारखेला नेमकं काय जाहीर करतात, राज ठाकरे यांना अमित शहांनी नेमकं काय आश्वासन दिलंय ते आपल्याला माहीत नाही, पण अजून राज ठाकरे यांच्या पदरात काहीच न पडल्यामुळे आपण असं म्हणू शकतो की भाजपच्या चिंकीने मनसेला मामू बनवलंय.